नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी तोंडी लावण्यासाठी चमचमीत bharali mirachi बनवणार आहोत, खास मसाला बनवून. तर इथे बघा, ह्या अशा प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहे मी. ह्या थोड्या अशा जाड असतात आणि कमी तिखट असतात. तर ह्या पाव किलो मी एवढ्या मिरच्या घेतल्या आहेत. आता या मिरच्यासाठी आपण आधी मसाला बनवून घेणार आहोत. मसाल्यामध्ये मी इथे खोबऱ्याचे काप करून घेतले आहे, सुक्या खोबऱ्याचे काप, पांढरे तीळ, लसूण, शेंगदाणे आणि कोथिंबीर घेतला आहे. काही सुके मसालेसुद्धा लागणार आहेत आपल्याला. तर सर्वात आधी आपण हे जे काप आहेत ते या पॅनमध्ये टाकून भाजून घेणार आहोत. कोरडेही भाजू शकता हे मसाले किंवा मग थोडंसं तेलही टाकू शकता. आपल्याला हे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. खोबरं थोडंसं भाजत आलं की मग यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. साधारण 2 चम्मच एवढे आपण शेंगदाणे घेतले आहे मोठ्या चम्मचने. आता हे शेंगदाणे सुद्धा खोबऱ्यासोबत भाजून घ्यायचे आहे. मध्यम आचेवर भाजायचे आहेत हे मसाले बघा. शेंगदाणे सुद्धा भाजत आले आहेत. यामध्ये हे पांढरे तीळ टाकायचे आहे, ते सुद्धा चांगले भाजून घ्यायचे. तीळ भाजायला थोडा कमी वेळ लागतो म्हणून आपण सगळ्यात शेवटी तीळ टाकले आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता तीळ लगेच तडतडायला लागले आहे. यामध्ये आपण हे बेसन पीठ सुद्धा टाकून घेणार आहोत आणि ते सुद्धा या मसाल्यासोबतच भाजून घेणार आहोत. तर इथे आता मी हा गॅस बंद करून घेते, म्हणजे मसाले जळणार नाहीत. आता हा मसाला आपण थोडासा थंड करून घेणार आहोत, नंतर मिक्सरला वाटून घ्यायचा. मसाला आपण थंड करून घेतला आहे. आता या मिक्सरच्या छोट्या जारमध्ये हा मसाला टाकून घ्यायचा.
आता या मसाल्यामध्ये लसूण पाकळ्या टाकणार आहे, कोथिंबीर टाकायचा, कोथिंबीरच्या कवळ्या काड्यासुद्धा टाकल्या आहेत. आपण हे थोडंसं आधी वाटून घेणार आहोत, नंतर सुके मसाले टाकून पुन्हा फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण थोडंसंच असं फिरवून घेतलं आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेणार आहोत. पाव चम्मच हळद टाकली आहे, अर्धा चम्मच लाल तिखट. तिखट तुम्ही कमी अधिक करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा हे फिरवून घ्यायचं आहे. तर आपण बघा हा मसाला असा वाटून घेतला आहे, तो एका या डिशमध्ये काढून घ्यायचा. तुम्ही धने जिरे पूडही घेऊ शकता यामध्ये. आता हा मसाला आपण साईडला ठेवून देणार आहोत. इकडे ह्या मिरच्या घेतल्या आहेत मी, तर ह्या आधी धुवून घ्यायच्या. मिठाच्या पाण्यामध्ये 5 ते 10 मिनटं ठेवून द्यायच्या आहे आणि अशी मध्ये एक चीर देऊन घ्यायची. हवं तर तुम्ही यामधलं बी काढून टाकू शकता, मी नाही काढणार आहे. अशी मधोमध एक चीर देऊन घ्यायची आहे आणि हे काळजीपूर्वक करायचं, सुरी हाताला लागू शकते. तर इथे बघा असं आपण चीर देऊन घेणार आहोत. आता आपण हे मिरच्या सर्व बघा चीर देऊन घेतल्या आहे. यामध्ये काय करायचं, बरेच जण म्हणतात की मिरची खाता वेळेस अळणी लागते, तर आपण या मिरचीमध्ये थोडंसं मीठ भरून घ्यायचं आहे, म्हणजे चवीला सुद्धा छान लागेल आणि अळणी लागणार नाही. अगदी थोडं थोडं असं मीठ लावून घ्यायचं आतून. आणि मिरच्या शक्यतोवर ताज्याच घ्या.
तर असं मीठ लावून घेतल्याच्या नंतर आपण यामध्ये मसाला भरून घेणार आहोत. हा जो मसाला बनवला तो या मिरच्यांमध्ये छान असा भरून घ्यायचा. त्याआधी मी थोडासा कोथिंबीर टाकते परत यामध्ये. छान मिक्स करून घ्यायचा हा कोथिंबीर या मसाल्यामध्ये. आणि आता या मिरच्यांमध्ये व्यवस्थित असा हा मसाला जो आहे तो भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व मिरच्यांमध्ये मी मसाला भरून घेते. मसाला सर्व मिरच्यांमध्ये भरून घेतला आहे. हा थोडासा राहिला तो नंतर आपण वरून टाकणार आहोत. आता ह्याच पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल थोडंसं गरम झालं की मग लगेचच आपण ह्या मिरच्या ज्या आहेत त्या ठेवणार आहोत. आता झाकण ठेवून आपण मंद आचेवरती ह्या मिरच्या सर्व बाजूने भाजून घेणार आहोत व्यवस्थित. आपण ह्या सर्व बाजूने अशा पलटून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित ह्या छान अशा शिजल्या जातात आणि कच्च्या राहत नाहीत. अगदी मंद आचेवरच ह्या मिरच्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे, कारण आपण यामध्ये पाणीसुद्धा टाकलेलं नाही आहे. वाफेवरच आपण ह्या शिजवून घेणार आहोत. परत झाकण ठेवणार आहे. गॅस बंद करायचा आहे इथे. आणि मस्त अशा ह्या मिरच्या तुम्ही पाहू शकता छान शिजल्या आहेत. आपण त्या डिशमध्ये काढून घेणार आहोत.
मस्त लगे अशा ह्या भाजी कोणतीही असो, ह्या मिरच्या असल्या की एक चपाती तुम्ही नक्की खाल. तर अशा ह्या चमचमीत भरल्या मिरच्या एकदा नक्कीच करून बघा. खूप छान होतात, झटपट तयार होतात आणि चवीला तेवढ्याच छान लागतात. साहित्यसुद्धा कमी लागते बघा. तर आपल्या ह्या bharali mirachi तयार झाली आहे. कशी झाली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.